काम या राज्यामध्ये कोणी केलं असेल तर ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी केलेलं आहे. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णव या काळामध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असताना अनेक क्रांतिकारी निर्णय या राज्यासाठी त्यांनी घेतले. आणि विशेषतः आपण हे सर्व पाहिलं तर आज भारतीय जनता पार्टीच्या शिखरावर आहे. ज्या राजकारणामध्ये शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी या राज्यामध्ये नेतृत्व करताना त्यावेळेस सोन्यासारखा एक घसल्यानंतर आपण जे एक रूप देतो तो हिऱ्यासारखा माणूस गोपीनाथराव मुंडे साहेबांनी आज ही राज्यामधली सत्ता असेल, देशामधली सत्ता असेल, यामध्ये सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर मला वाटतं बारा डिसेंबर.